खूप लांबून लांबून शेतकरी आलेले, अहिल्यानगर, नाशिक आणि त्यासोबत बाबा पण आलेले. बाबा, आपला परिचय द्या.
मी राजेंद्र कुमार वासुदेवराव होशिंग, राहणार हळगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगरहून आलेलो आहे.
सर आपल्याला अहिल्यानगरून आलेले आहे, त्याचबरोबर भोकरदनहून पण सर आलेले आहे.
मी शेषराव पांडुरंग तळेकर, भोकरदनला असतो. मी संघाचं काम करतो आणि त्या संघाच्या कामामध्ये माझ्याकडं ग्रामविकास म्हणून एक काम आहे, पद आहे. हे ग्राम म्हणजे शेतीविषयीच आहे एक प्रकारचं, की कोणते पिकं लावा, काय लावा, कसं काय, ग्राम स्वच्छतापासून ते पिकापर्यंत.
बरं बरं वा वा. बर.
त्याच्या मग गाय आली, गायपासून म्हणजे प्रत्येकाने गाय पळावा, गायपासून गोमूत्र, त्याचं शेण, सगळं त्याचा काय फायदा होतो ते त्याच्यात आम्ही माहिती सांगतो प्रत्येक ठिकाणी.
शेण वगैरे.
हां हां.
आणि पहिलं जसं आपल्याकडं पूर्वी लग्न व्हायचे तर लग्नात गाय हुंड्यामध्ये द्यायचे, तर त्याचं एक मोठं मोठं गणित होतं.
द्यायचे. हम्म.
त्याचं असं होतं की बा त्या गायीपासून त्या मुलीचे मुलं बाळाचं दूध उपताना तिचं शरीर धष्टपुष्ट व्हावं, दुसरं तिच्या शेणा आणि गोमूत्रापासून तिचं शेतीचं हे व्हावं, आणि 2-3 वर्षानंतर त्या गाईने दिलेल्या जित्रोपासून तिला 2 पैसे मिळावं.
त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा
म्हणजे याचं मोठं फार
उदरनिर्वाह,
त्याच्यावर.
हां, आणि जर फार मोठं म्हणजे गणित होतं त्याच्यात.
बरोबर. वा वा, छान.
आणि आता कालांतराने त्याचं असं झालं की गाय दूध देत नाही म्हणून लोकांनी गाय पाळणं सोडून दिलं.
हम्म हम्म. बरोबर.
पण ते गाय का बरं दूध देत नाही, तर त्याचं एक गणित आहे की बा आता आपण समजा आम्ही दोघं भावबंद आहेत, आपण भावकीमध्ये मुलगी देत नाही कधी पण, आपण आडनाव बदलूनच देतो.
बरोबर.
आणि आपल्या गायचं कसं होतं की आपण तीच गायीचा गोरा नंतर त्याच याच्यावर
तीच बरोबर.
द्यायला
म्हणजे हे होतं, त्याच्यामुळं ते जे आपण अनुवंशिकता म्हणतो त्याच्यामुळे ते गाई ते दूध द्यायला ते होत नाही.
बरोबर. नातं जपलं. हम्म हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेवढं दूध देते गाय त्याचं जास्तीत जास्त आपण दूध काढून घेतो, मग त्या वासराला पाजू देत नाही. समजा ते गाय कारोड असली तिथे जर जास्त पाज दिलं तर ती दुधाला पुढच्या वेळेस
हा,
चांगले.
चांगली येते. असं आमचं एक ग्रामविकासाचं काही काम चालतं.
छान.
नाही, अजून निघालोच नाही तिथून.
त्याच्या मला त्या आवडीमुळं मी याच्यासाठी मुद्दाम येतो. माझं म्हणजे दुकानचा धंदा आहे जनरल स्टोअर,
अरे निघायचं.
हम्म हम्म.
आणि माझ्याकडे 12-13 एकर शेती, पण ती सरकती.
हा,
मी त्या सरकत्याला सगळी एवढी विनंती केली की तू फक्त चाल बरोबर आज आणि तू या ऐकून घे सगळं
या तिथेच आहेत अजून.
आणि सर कधी घेऊन आले बरोबर.
आणि त्या पद्धतीने कर. तर तू ऐकायलाच तयार नाही. तो आता सध्या रोट मला म्हणे मी रोटा करतो, तुम्ही या.
बघू आता समोर आल्या.
मला याला बी देऊ नका, मी आईपर्यंत पेरू नको म्हणलं त्याला. तर काय होतं काय तो गडबड करू शकतो काही सांगता येत नाही.
सर, आपला परिचय द्या 2 मिनिटात.
मी संतोष उत्तमराव घाडगे, मुक्काम पोस्ट बोलठाण, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बरं बरं बरं, बघू.
मी शेतीच करतो.
सर आपण
संतोष चिंतामण रिंडे, मुक्काम पोस्ट बोलठाण, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, शेतीच करतो.
संदीप शशीराव आव्हाड, राहणार शिवराई, मी शेतीच करतो.
किशोर बाळासाहेब आव्हाड, मुक्काम पोस्ट शिवराई, तालुका कन्नड, शेती करतो.
सर मग आजचं जी आपली शेतीशाळा झाली, थोडीशी लाईटमुळे आपल्याला काही गोष्टी मोबाईल ॲडजस्ट करावं लागल्या, पण काय तुमचा एकंदरीत या ठिकाणी आल्यानंतर तुमचं काय म्हणजे तुम्ही काय सांगणार बाबा, तुम्ही ज्या शेतीशाळेला भेट दिली, आपण जे तुम्हाला पिकं दाखवले, शेत दाखवलं आणि ज्या सगळ्या गोष्टी ज्या गोष्टी मांडण्यासारख्या होत्या त्या आपण मांडल्या, त्याबद्दल तुमचं मनोगत आम्हाला ऐकायला आवडेल.
कृषीरत्न चंद्रशेखर दादा भनसावळे आणि प्रतापदादा चिपळूणकर या दोघांच्या सहयोगाने जी काय हा उपक्रम चालला आहे अतिशय सुंदर आहे. याच्यासारखं कोणतंही काम महत्त्वाचं नाही आहे. सगळ्यांनी हे आवर्जून लक्ष देऊन ऐकावं आणि त्याच्यानुसार आचरण करावं आणि आपली शेती करून आपलं कल्याण करून घ्यावं आणि दुसऱ्याला सांगायचा प्रयत्न करावा. आपल्याला जे जे येत आहे ज्ञान ते ते दुसऱ्या शिकावे, शहाणे करून सोडावे सकल जन, रामदास स्वामींनी सांगितले. त्याप्रमाणे आपण जे आता अभ्यास केला, आपण जिथं पाहिले, इथं तुमच्याकडून जे आम्हाला शिकायला मिळाले, तुम्ही जे सांगितलंय त्याप्रमाणे आम्ही अजून चार शेतकऱ्यांना सांगायचा प्रयत्न करू, त्यांना SRTकडं वळवायचा प्रयत्न करण्याचा आमची बांधिलकी आहे, ती आम्ही करणार पूर्ण, हे आज आम्ही या ठिकाणी सांगू शकतो.
धन्यवाद सर. खूप छान आपण
ग्रामविकासच्या माध्यमातून मी जे ग्रामविकासचं काम करत होतो, ते मला ही पद्धती तर आल्यानंतर बरीच आवडली की त्यांनी सांगितलं की बाबा फवारणी करताना तणनाशकमध्ये लिंबू पिळून मारायचं, हे मी पहिल्यांदाच ऐकलं. त्याच्या अगोदर म्हणजे असं माहितीच नव्हती. आणि पाणी फवारणी करताना पाणी स्वच्छ असावं हे एक नवीन ऐकण्यात आलं. आणि ते बेडचं ते तर आम्ही व्हिडिओ पाहिलेच आणि दादांनी आज भरपूर सांगितलं की बाबा हे बेड पाडल्याशिवाय म्हणजे बेडचा जेवढा उपयोग होतो तेवढं पाणी निसरवतं बेडच्या याच्यातून आणि झाडाला जास्तीत जास्त ऑक्सिजन भेटतो, त्याच्यामुळं गर्भ तो वाढतो त्या ह्याच्यात.
बरोबर. सेंद्रिय कर्ब
तर ते खूप चांगलं आवडलं. थोडं मला यायला उशीर झाला <laughs> तरी हां, तरी पण
नाही, असू द्या, हरकत नाही.
आम्ही याच्यापूर्वी यंग जनरेशन असल्या कारणाने भरपूर काही गोष्टीत आम्ही भाग घेत असतो.
हां, मग तरी मला आनंद वाटला.
बरं.
याच्यापूर्वी बरेचसे असे जे तुमचे देशमुख साहेब याचे त्यांचे पण हे बघितलेले आहे, त्यांना भेट दिलेले आहे, अजून बऱ्याच जणांना भेट दिलेले आहे. कृषी प्रदर्शनामध्ये जाऊन आम्ही बऱ्याचशा गोष्टी बघितलेल्या आहे, अवगत केलेल्या आहे, काही वापरलेल्या आहे.
बरोबर.
परंतु आज जे बघितलं त्याच्यात जे समाधान आहे, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आणि मेहनत कमी, हे जे सूत्र आहे, हे सूत्र मला आत्तापर्यंत कुठल्याही टेक्निकल याच्यामध्ये कुठेही जाणवलं नाही आणि बघायला भेटलं नाही आणि आत्तापर्यंत असं भेटलं नाही. त्याच्यामुळे आतापर्यंत जेवढं बघितलेलं आहे त्यापैकी आज थोडंफार समाधानी वाटतंय आणि इथून पुढे तिकडे वाटचाल करण्याची आमची मानसिकता आहे. माझी ऑलरेडी स्वतःची 40 एकर जमीन आहे.
वा.
आता मी त्याच्यामध्ये हेच प्रयोग आणि आमचे जे जोडीदार आहे हे आमचे 4 वर्षापासून करताय. त्यांनी आम्हाला खूप वेळेला सांगितलं पण आमच्या अजून काही डोक्यात बसलं नव्हतं. आज पण आमचा एक महत्त्वाचा प्रोग्राम असताना मित्राच्या आईचं 13वा असताना आम्ही ते सोडून आणि इथपर्यंत त्यांनी मला आणलेलं आहे. मी त्यांचे पुन्हा एकदा खूप शतशत ऋणी राहू आणि त्याच्याबद्दल तुमचे पण ऋणी राहणार आहे आणि तसेच दादांचे पण आम्ही हेच विचार पुढे आम्ही आज चालू ठेवण्याचा प्रयत्नच करणार आहे.
नक्कीच
आमचे तर जोडीदार आहेच आहे, पण आता आम्ही तुमच्यापासून त्यांच्यापासून तर प्रेरणा मिळाली होती, पण ते काय म्हणताना गावातलं गावात विकत नाही काय तसा प्रकार झाला होता.
नक्कीच नक्कीच. बरोबर बरोबर.
पण आता ते सोनाराच्या हाताने कान टोचले गेले, खूप
तसंच तसंच.
ते कान टोचल्यासारखं वाटत
काही अजून हे मिळालं आणि त्याच्यापासून आता आम्ही प्रेरणा घेणार आणि 100% त्यांनाच बरोबर घेऊन आणि आम्ही आमची शेती करणार.
नक्कीच सर. जसं दादा आपल्याला सांगतात, शेतकऱ्यांना अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन गोष्टीची आवश्यकता असते, पण त्याहीपेक्षा एक गोष्ट सगळ्यात आधी लागते आणि ती म्हणजे प्रतिष्ठा.
आणि ती प्रतिष्ठा फक्त हे SRTतूनच मिळू शकते. त्याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि नक्कीच आपण ही SRTचा स्वीकार करावा आणि दादांचे पाय तुमच्या शेताला लागो हीच आमच्याकडून तुम्हाला सदिच्छा राहील. तर नक्कीच आम्हालाही दादांना तुमच्या शेताला भेट देण्यासाठी आवडेल. तर नक्कीच आपण SRTच्या सुरुवात करा आणि सगळे आनंदी व्हा आणि असं आपण हे तंत्रज्ञान अजून पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. धन्यवाद.